नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कितीही व्हिडिओ टाका, अतिवेग, फक्त चांगल्या अशा गाड्या घ्यायच्या ज्या स्पोर्ट्सला वापरतात, अशा गाड्या घ्यायच्या आणि बस एक्सिलेटर वापरायचं, एक्सिलेटर देणे गाडीला. गाडी कशी कंट्रोल होईल काही घेणे देणे नाही. अतिवेग, अतिवेगाचे परिणाम बघा या व्हिडिओमध्ये. मी काय व्हिडिओ कशासाठी टाकतो, कुठलाही असू द्या, आपल्या देशातला असू द्या, बाहेरच्या देशातला असू द्या, युवा पिढीवर आपले व्हिडिओ असतात का की वेगाचे काय परिणाम होतात ते. पण खरंच काही लोक, मी बोलतोय सगळ्यांनी लोड घेऊ नये. युवा पिढीमध्ये काही असे आहेत, काही फक्त सांगतो, काही हातावर बोटा म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच लोक आहेत की त्यांना काही त्याचं वेगाचं भान नसतं. बरं, जरी गाडीला तुमच्या वेग असेल तर मी कायम व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्ही गाडी कंट्रोल करायला जर शिकला ना तर तुम्ही कितीही गाडी स्पीडनी पळवा, भरधाव असू द्या, पण ज्या दिवशी गाडी तुम्ही कंट्रोल करायला शिकणार ना, सगळं मिळवलं तुम्ही. त्यामुळं मी कायम सांगतो, आयुष्यावर प्रेम करा, वेगावर नको. इथे होतं उलटं, तुम्ही वेगावर प्रेम करता, आयुष्यावर प्रेम करत नाही आणि त्याचे परिणाम हे असे होतात. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.